शेतकरी मित्रांनो, आपण या ठिकाणी ड्रम बघताय, त्याच्यानंतर स्लरी सोडण्यासाठी इथे इंजन ठेवलेलं आहे आणि ड्रममधला कुत्र्याने फाडू नये किंवा मग याच्यामध्ये आतमध्ये काही बुरशी किंवा जाऊ नये यासाठी, बुरशी तर हवेतून पण जाते, पण
बाहेरचं हां
वाईट बुरशी.
पाला पाचोळा, मच्छर, माशा जाऊ नये म्हणून ट्यूबसुद्धा याला स्टेन लावलेली आहे, जेणेकरून ते टाईट राहावं.
पाला पाचोळा काय
तर ते आपण खोलून बघू आणि त्याला किती पैसे खर्च झाले हे सुद्धा बघू, कारण की ही जी चमत्कारी स्लरी म्हणतो आपण, या स्लरीमधून त्यांच्या बागेचा जो भाव आहे हा 8 रुपयांनी वाढला आणि दुसरी गोष्ट त्यांच्या डायबॅक हा त्यांच्या झाडाचा दुरुस्त झाला.
हा दुरुस्त झाला, डायबॅक दुरुस्त झाला.
बरोबर. आपण जे व्हिडिओ तयार केले त्याच्यामध्ये जो डिंक आहे तो जागेवर जळून गेला. बरं, मला हे 200 लिटर बनवायला किती पैसे खर्च आला?
हां, हे 200 लिटर बनवलं फक्त हे 300 रुपये खर्च आला.
ही बाटली 300 रुपयाची.
हा, आणि हे इर्जन तयार झालं मग किती बी बॅरल बनवा तुम्ही तर ते हजारो लिटर तुम्ही बनवू शकता.
हो, किती लिटर बनवलं ते?
हे तयार झाल्यानंतर हा 3 महिनेपर्यंत चालते याचं इर्जन.
हजारो लिटर बनवता येईल. बरं, म्हणजे समजा आता ह्या ड्रमपासून तुम्हाला 5,000 10,000 समजा एका गावालाच तयार करायचं, 10, 15, 20 हजार तरी पण चालतं.
हा किती तयार करते, हा इर्जन न्यायचं फक्त तरी पण चालतं,
म्हणजे तो खर्च अत्यल्प झाला.
तर एकदम कमी झाला.
आणि ही बाटली एकदा तुम्ही याच्यात टाकली तर हे जे बायोरीच आहे हे किती महिने चालणार, म्हणजे विरजन म्हणून
हे टाकले की 3 महिने चालते. हा हे हे इर्जन म्हणून 3 महिन्यापर्यंत चालतं.
3 महिन्यापर्यंत चालतं.
हा व्यवस्थित झाकून वगैरे ठेवलं पाहिजे.
बरं, आता पिकाला बरं फवारणीला हेच आणि हेच.
पण फवारणीला हेच, खाली ड्रीपद्वारे हेच, याच्यामध्ये अल्ट्राशी टाकायचं 1 लिटर, इर्जन काढलं की हे 1 लिटर टाकून द्यायचं 200 लिटरला, आणि स्प्रेला हेच मारायचं, पहिलं इर्जन काढून घ्यायचं, 3 महिने हे सांभाळायचं.
बर बर, विरजन पण पहिले अजून काढून ठेवायचं आणि ते 3 महिने ते तुम्हाला सांभाळता येईल. बरं, आता हे ड्रममध्ये तुम्ही आता तयार केली, ही स्लरी तयार झाली आणि माझं समजा काम आहे, मला आज सोडायचं होतं, 3-4 दिवस झाले सोडायचं होतं पण सोडायला जमलं नाही, तर हे किती दिवसापर्यंत सोडायला चालेल?
हे 3 दिवसानंतर सोडलं तर एकदम उत्तम.
हां,
आणि असं जर ठेवलं तर ते आता याला जवळपास 10 दिवस झाले याला, तर अजून काही झालेलं नाही त्याला, काही काहीच काहीच फरक, फक्त झाकून ठेवायची व्यवस्थित.
बरं, त्याच्यामध्ये काळेपणा किंवा वास सुद्धा येत नाही का?
काय नाही ना, वास येतो ना, चांगला वास येतोय काय.
बरं बरं
हे
जितका वास आला तितकं
बरं, दुसरी
हे हे इर्जन तयार झालंय.
चांगलं म्हण.
गोष्ट जर जवळ आले तुम्ही तर यांनी हे जर उचला जरा हे थोडं, हे शेण याच्यामध्ये आहे ना, बरं, ते शेण बांधण्याच्यासाठी की ठिबकमधून त्यांनी गुंतून?
हां हां, हे शेण बांधले पण ते, हा ठिबकमध्ये गुंतवून येऊन, आणि काय एकदम चांगलं हे एकच झालं. हे
बरं बरं, याला हलवायची गरज वगैरे?
काहीच गरज नाही, पण कलर कसा आलाय ते
बरं, आता एवढं जर टाकलं तर तुम्ही पुढच्या ड्रममध्ये परत तुम्हाला ते विरजन म्हणून काम येऊन जाईल.
काम येतं ते आपल्याला पुढच्या इर्जन म्हणून काम आहे.
आणि याला काडीने हलवलं पण नाही तुम्ही.
याच्यात शेण बांधून ठेवलेले, काहीच नाही, काहीच केलं नाही, फक्त झाकून ठेवलं.
200 लिटर पाणी, 15 किलो शेण, 2 किलो गूळ, 1 लिटर गोमूत्र, ही बायोरिचची बॉटल.
200 लिटर पाणी, हा 2 किलो गूळ, 1 लिटर गोमूत्र आणि ही एक बॉटल बायोरेची एक बॉटल.
आणि बायोरीचं नंतर ज्यावेळेस तुम्हाला मोसंबीला सोडायचं कुठल्याही पिकाला, आणि ज्वारीला सुद्धा फवारलेला, ज्वारीला चांगला रिझल्ट आला, तर ज्यावेळेस टाकायचं त्यावेळेस मग अल्ट्रा सी टाकायचं त्याच्यामध्ये.
हां हा, ज्यावर रिझल्ट आला चांगला. हा, हे आपल्या इर्जन काढून घ्यायचं जेवढं लागेल तेवढं. समजा आम्ही 3 ड्रम तयार करतोय, हे 5-5 लिटर आणि 15 लिटर काढून ठेवलं ते कॅनी आपल्याकडे 15 लिटर काढून ठेवायचं, पुन्हा ड्रम याचं भरायचा, त्यात गूळ टाकायचा, त्याचं इर्जन टाकायचं प्रत्येक याच्यामध्ये 5-5 लिटर, 2-2 किलो गूळ, 1-1 लिटर गोमूत्र आणि याला शेण बांधून ठेवायचं.
बरोबर आहे. बर, हां हां, बर,
हे शेण 2 वेळेस किंवा 3 वेळेस चालतं, पण गावरान गाईचंच पाहिजे.
असं आहे का?
हा, तरच रिझल्ट येतो.
बर
हे तर आपल्याकडे गाईचे स्पेशल हे बघ कसं आहे, एकदम तयार झालं, वास पाकी चांगला येतोय.
बर बरोबर. पण बॅक्टेरिया शेणामध्ये असतात आणि जमिनीला लागणारे जे उपयुक्त बॅक्टेरिया तेच असतात, फळबागेला जे लागतात तेच असतात. त्याच्यामुळं आपण एक उपयुक्त पशु, तुम्हाला जर गाईला पवित्र मानायचं नसेल तर नका मानू, पण उपयुक्त पशु म्हणून तरी माना आणि तुमच्या गोठ्यामध्ये एक गावरान गाय तरी असू द्या. कारण की शेण जे गावरान गाईचं त्याला तोड कोणचीच नाहीये. जर तुम्ही शेण आपल्या ह्या स्वरूपात वापरलं तर एक गाईपासून कमीत कमी ती 40, 50, 100 एकर सुद्धा तुम्ही बायोरीच बनवू शकता.
हो.
कारण की एका पिकाला, मोसंबीसारख्या पिकाला तुम्हाला 15 दिवसाला हे द्यायचंय एकदा, म्हणजे 200 लिटर जमिनीमधून आणि 200 लिटर स्प्रेमधून.
हो, 15 दिवसाला आणि 200 लिटर स्प्रेमधून.
आणि हे बनवत असताना ही बाटली एकदा टाकली, हे 3 महिने तुम्हाला ती कुठली बाटली आहे ही चालणार आहे.
ठीक आहे, बाहेर
आणि ही जी मोठी बाटली आहे अल्ट्रा सी, तर ही बाटली दर 15 दिवसाला तुम्हाला ह्या एका ड्रममध्ये टाकायची एक, आणि ते तुम्हाला फवारणीतून पण घ्यायचं, जमिनीतून पण घ्यायचं.
दर 15 दिवसाला एक एक फवारणी आणि जमिनीतून द्यायचा.
आणि त्याचे स्लरीसाठी
पण अगोदर हे काढून घ्यायचं अगोदर.
हा, स्लरीसाठी. हा हा,
अगोदर विरजन म्हणून.
विरजन काढून.
तर याचा व्हिडिओ आपण सविस्तर टाकलेला आहे, तो नक्कीच बघा. सोपं काम यांनी केलेलं आहे.
हे ST पंपाद्वारे सोडतो आम्ही.
STP पंपाद्वारे ते सोडतात, शेवटच्या काही मिनिटामध्ये
आम्ही 5 एकरला 1-1.5 घंट्यात आमचं सोडणं होतं सारं.
सोडणं होऊन जातं. बरं. आणि विशेष म्हणजे त्यांना पाणी कमी आहे आणि मशागत शून्य आहे. 4 वर्ष झाली त्यांनी खुरपंसुद्धा त्या वावराला लावलं नाही, आऊत वगैरे तर लांबच राहिलं, रोटावेटर पण लांब राहिलं. म्हणजे एकंदर अशा प्रकारची शेती हे करतात. आणि याचा खर्च जो आहे 200 लिटर भागिले जर 300 रुपये तुम्ही कराल किंवा मग 300 पासून खूप होणारा खर्च आहे, म्हणजे तयार होणार आहे, तर ते केलं तर ते नगण्य होतं.
हा, नगण्य ना, काहीच नाही, 300 रुपये.
फक्त तुम्हाला याचा पैसा खूप कमी आहे किंवा नसल्यास जमा आहे.
हा, नसल्या जमा आहे.
राहिलं ही गोष्ट, ह्या दोन्हीच्या कॉम्बिनेशनमुळं त्यांनी हजारो रुपये शेतीमधून वाचवले.
हा,
बोर्डो पेस्टला त्याला लावायला त्यांनी किती हजार सांगितले मला लागलेले, 18,000 रुपये त्यांना लागलेले हजार झाडाला.
18,000 रुपये लागत होते
आणि आज मी तिला त्यांचा तो शून्य खर्च झाला.
फक्त मजुराचा खर्च, बाकी काही नाही.
कारण की हे पाणी या मशीनद्वारे मोसंबीला सोडतात स्लरी, आणि राहिलेलं जे शेण आहे गथोड्यामध्ये, हे गथोड्यामधलं शेण काढायचं, स्लरी आणि शेण मिक्स करून त्याचा जे हातानेच लावतात का कशाने, हाताने बकेटीमध्ये घेऊन ते खोडा लावायचं.
हाताने हाताने.
तुमचा मेलेला जो डिंक आहे हा सुद्धा मी तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहायला टाकतो. आणि जो झाड आहे ह्या झाडाला
हे बा लिंबोनीला सोडे जवळ असल्यामुळे बाकीच झाली लिंबोनी.
चांगला माल आहे. तर पिवळेपणा जो झाडामध्ये हा पूर्णतः गेलेला आहे, जमिनीतले रोग पूर्णतः गेलेले आणि झाडाला नवीन नवती आलेली आहे. हा विशेष परिणाम या स्लरीचा मी या ठिकाणी आल्यावर नक्कीच अनुभवलेला आहे. तर व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये लिहा. काही अवघड नाही आहे, भाऊनी जसं सांगितलं सोपं सोपं, हां, तर ते काही अवघड नाही.
फार सोपं आहे.
आणि प्रत्येक पिकासाठी आणि प्रत्येक रोगासाठी म्हणून ही रामबाण औषध त्यांनी वापरलेलं आहे आणि भरपूर शेतकऱ्यांनी वापरलं सुद्धा आहे. कारण की मी पाहिलं ना तर बऱ्याच शेतामध्ये गेल्यानंतर असं जाणवलं की शेतकऱ्यांनी याच्याशिवाय काही वापरलंच नाही.
हा, नाही.
काल काकडीचा एक प्लॉट पाहिला, तर त्याच्याशिवाय त्यांनी काही वापरलंच नाही, पण त्याचा रिझल्ट एक नंबर राहिलेला आहे.
हा
तर नक्कीच याचा विचार आपण करायला हरकत नाही. याची आणखी माहिती घ्या आणि किमतीनुसार पण साहजिकच हे करा. काकडीच्या प्लॉट शेतकऱ्याला मी व्हिडिओ टाकतो, त्यांना विचारल्यावर त्यांनी सांगितलं की माझा एकंदरीत खर्च आला असता कमीत कमी 1 लाखच्या समोर फवारणीचा, नागाळी जास्त प्रमाणात येते, विदेशी काकडी आहे. तर आताचा माझा खर्च आहे म्हणजे जास्तीत जास्त 20,000 रुपये. आणि ते पण का तर त्यांनी जास्त प्रमाणामध्ये हे अल्ट्रासी हे जमिनीतून सोडले, त्यांना रिझल्ट चांगला आला, फळ फुगून आली आणि काकड्या जास्त लागल्या. जास्त जरा थोडं मग आपल्याला 1 लाख लागत होते तर मग 18,000च लागले, मग सोडा अजून.
काय
अशा हिशोबाने त्यांचा एक 20,000 रुपये खर्च आला, पण त्यांचा व्हिडिओ बघण्यासारखा आहे, खूप चांगल्या प्रकारे त्यांचा रिझल्ट आलेला आहे. विशेष मोठं पान काकडीचं असतं आणि नागाळी मोठ्या प्रमाणात येते काकडीवरती, पण त्या प्लॉटवरती एकही नागाळी सुद्धा मला पाहायला भेटली नाही. तर एकंदरीत हे एक चांगलं उपाय शेतकऱ्यांना प्रत्येक रोगासाठी होऊ शकतो. बुरशीजन्य आणि कीटक सुद्धा यांनी कंट्रोल होतात. यांच्या मोसंबीच्या झाडावरती तुम्हाला व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेलच, पण मोसंबीच्या झाडावर 1000 झाडं, तर 1000 झाडामध्ये मंगूचे किती झाडं फळ निघले?
1000 मंगूच नव्हता आमच्याकडे.
एकही नाही, एकही फळ नाही.
हा, एका दोन टोपलं निघले असेल फक्त.
आणि तुम्ही आजूबाजूला बघा, अर्धेच्या अर्धे बाग मंगूना खराब केलेले. 10,000ची मोसंबी 1,000, 1,500, 2,000 विकायला लागलेली आहे. तर एवढं जर चांगलं काम याचं होत असेल तर याचा माहिती तुम्ही घ्यायला हरकत नाही, याची चर्चा तुम्ही करायला हरकत नाही. तर व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये लिहा. शेतकऱ्यांचे आपण आभार मानू, त्यांनी एवढी चांगली माहिती आपल्याला दिली, तर नक्कीच त्यांचे सुद्धा आभार मानू, त्यांनाही शुभेच्छा देऊ. तर भाऊ धन्यवाद, राम राम.
नमस्कार, राम राम.
राम राम.